राष्ट्रीय अध्यक्ष अपर्णा सिंग यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. कार्यक्रमाला अटल फाउंडेशन महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष गणेश राजे, राष्ट्रीय महामंत्री शीतल खांडील, महाराष्ट्र प्रदेश महामंत्री हेमंत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. याच कार्यक्रमात नाशिक जिल्ह्यातील ठाणगाव येथील जनसेवा सेवाभावी संस्था आणि अटल फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात करण्यात आलेल्या कार्याचा आढावा घेणाऱ्या पुस्तकाचं प्रकाशन थेट राजधानी दिल्लीत करण्यात आलंय. या सामाजिक कार्यामागे भाजपा भटके विमुक्त आघाडीचे महाराष्ट्र उपाध्यक्ष आणि मार्गदर्शक मुकुंद काकड यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी नाशिक जिल्ह्यातील अटल फाउंडेशन अध्यक्ष रामदास भोर, जिल्हा संपर्क प्रमुख संजू शेठ शिंदे, युवा नेते सर्वेश बोराडे आणि अटल फाउंडेशनचे प्रभारी लेखक Hiraman Agivale उपस्थित होते. या सोहळ्यास राजस्थान, उत्तर प्रदेश, कर्नाटक, पंजाब, हरियाणा, कोल्हापूर, सोलापूर आदी राज्यातील मंत्री, खासदार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रकाशित करण्यात आलेल्या आढावा पुस्तकाचं सर्व मान्यवरांनी विशेष कौतुक केले. तसंच नाशिकहून उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या सामाजिक कार्याचं पण कौतुक यावेळी करण्यात आलंय. त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. सामाजिक सेवेला राष्ट्रीय पातळीवर मिळालेला हा सन्मान नाशिक जिल्ह्यासाठी अभिमानास्पद असल्याचं मत उपस्थितांनी व्यक्त केले. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नवी दिल्ली.